वडील मुख्यमंत्री झालेलेच आहेत, तर आता तिकडनं खासदारकी सोडून जरा परत महाराष्ट्रात यायचं मागच्या दाराने आणि मग त्यानंतर एखाद एखाद मंत्रीपद घ्यायचं, असं का वाटत नाही? पर्यावरण तुम्हाला आवडत नाही का? म्हणजे असं वातावरण वगैरे आवडत नाही का, असं मी तुम्हाला म्हटलं.
बघा, तोच फरक आहे. गेल्या वेळेस परिस्थिती वेगळी होती. गेल्या वेळेस एकाला मंत्री करण्यासाठी किती तडजोडी केल्या. आज शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी त्या दिवशी कोल्हापूरला म्हटलं माझ्या भाषणामध्ये की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही राजा बनेगा. माझ्यावरती खासदारकी लढण्याची, खासदारकी दोन हजार चौदामध्ये it was not by choice, it was by compulsion. त्याच्यानंतर मी पुढे घेऊन चाललो. दोन हजार एकोणीसमध्ये लोकांनी पुन्हा विश्वास दाखवला आणि आज हे मी वाक्य या ठिकाणी वापरतोय, खूप जबाबदारीने वापरतोय की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो मेहनत करेगा, जो काबिल होगा. कारण की या सगळ्या युवकांच्या डोळ्यामध्ये एक आशा आहे, अपेक्षा आहे की त्या सर्वोच्च पदावरती मी कधीतरी जाऊन पोचेल. ज्या अगोदर जे आहे सर्वोच्च पद जे आहे दोन्ही त्या ठिकाणी ब्लॉक होते, ते आत्ता या पक्षामध्ये कोणासाठी जे सर्वोच्च पद जे आहे ते रिझर्व नाही आहेत. ते सर्वोच्च पद जे आहे त्या सगळ्या युवकांसाठी असतील, शिवसैनिकांसाठी असेल. जो मेहनत करेल, जो कष्ट करेल, जो पक्षाला पूर्ण वेळ देईल आणि लोकांचा विश्वास जिंकेल, तो त्या सर्वोच्च पदावरती पोचेल. उद्या जर मला सांगितलं की बाबा त्या ठिकाणी जे आहे तुझ्यापेक्षा चांगला उमेदवार आहे, त्या उमेदवारासाठी तुला प्रचार करायचा आहे, तर राजी खुशी जे आहे ते त्याच्यासाठी प्रचार करायला देखील मी तयार होईन.